नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 20 नोव्हेंबर गुरुवार असून या दिवशी कार्तिक अमावस्या आलेली आहे आणि या अमावस्येची सुरुवात 19 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 43 मिनिटांनी झालेली आहे आणि याची समाप्ती ही उद्या दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी होणार असल्यामुळे उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही उद्याच साजरी केली जाणार आहे आणि त्यामुळे स्नान, दान आणि पूजा यासारखे सर्व शुभ कार्य उद्याच करायचे आहेत. प्रत्येक महिन्यात अमावस्या येतेच, पण प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं खास महत्त्व असतं आणि कार्तिक महिना हा तर अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यातील अमावस्या ही आणखीनच महत्त्वाची ठरते, कारण असं मानलं जातं की या दिवशी आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या घरी येतात आणि म्हणून या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यासारख्या विधींना त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि घरातील पितृदोष हा सुद्धा शांत होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल त्यांनी सुद्धा या दिवशी शक्य असल्यास धार्मिक विधी करावेत आणि जर ते शक्य नसेल तर घरच्या घरी काही सोपे उपाय केल्याने सुद्धा पूर्वज हे प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील अडचणी, तणाव आणि संकट दूर होऊ लागतात. कार्तिक अमावस्येच्या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे, कारण असं मानलं जातं की या दिवशी या नद्यांमध्ये भगवान विष्णू, भगवान कृष्ण, माता लक्ष्मी आणि आपले पूर्वजांचा वास असतो आणि अशा पाण्यात स्नान केल्याने आपला पितृदोष, पाप, नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. जर नदीवर जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यावर सुद्धा पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ मिळतं असं सांगितलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मनापासून पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मकता नांदत राहते आणि संपूर्ण वर्ष हे चांगलं जातं असंही अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. कारण हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि सेवा खूप प्रभावी ठरतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा दिवा लावण्याचा उपाय सांगणार आहे, जो उद्या कार्तिक अमावस्येला करायचा आहे. उद्या तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला हा एक दिवा नक्की लावायचा आहे, कारण हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू शांत होऊन माफी मागतो असं मानलं जातं. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होतो, घरातील गरिबी आणि नकारात्मकता नष्ट होते आणि प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन प्रकाश, नवीन संधी आणि नवीन ऊर्जा येते असं मानलं जातं. तर हा दिवा नेमका कुठे आणि कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या गुरुवारी म्हणजेच कार्तिक अमावस्येच्या अत्यंत शुभ दिवशी करायचा आहे आणि उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी हा उपाय पूर्ण झाला पाहिजे, कारण या वेळेत केलेला दिवा लावण्याचा उपाय अतिशय शक्तिशाली मानला जातो आणि या दिवशी लावल्या जाणाऱ्या एका दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. उद्या जे लोक त्यांच्या घरामध्ये हा दिवा लावतील त्यांच्या घरातील प्रखर पितृदोष शांत होऊ लागतो असं मानलं जातं. कारण पितृदोष असल्यास घरात अनेक प्रकारच्या अडचणी, संकट, अडथळे निर्माण होतात आणि कितीही प्रयत्न केले तरी यश मिळत नाही असं जाणवत राहतं. जर तुमच्या घरात सतत पैशाची टंचाई भासत असेल, आलेला पैसा टिकत नसेल, कष्ट करून सुद्धा त्याला योग्य फळ मिळत नसेल, तुमचा व्यवसाय, दुकान किंवा उद्योग म्हणावा तसा चालत नसेल, घरातील मुलांची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये नेहमीच वादविवाद आणि तणाव सुरू असतील किंवा पैसा कमवला तरी तो आजारपणात किंवा अचानक येणाऱ्या खर्चामध्ये संपत असेल तर हे सर्व पितृदोष, नकारात्मक ऊर्जा किंवा काहीतरी अडथळे असल्याचे संकेत मानले जातात. अनेक वेळेला आपल्या आजूबाजूला राहणारे लोक आपल्यासमोर गोड आणि चांगले वागतात, पण मनाने ते आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि आपलं काही ना काही नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात आणि अशा या गुप्त शत्रूंमुळे आपल्याला अनाकलनीय त्रास, अडथळे किंवा अपयश येत असतं आणि कधी कधी तर शत्रू कोण आहे हे आपल्याला कळत नाही. म्हणून अशा शत्रुदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी किंवा पूर्णपणे दूर करण्यासाठी हा दिवा लावण्याचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. दिवा हा नेहमीच ज्ञानाचं, प्रकाशाचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच उद्या कार्तिक अमावस्येच्या या अत्यंत शुभ दिवशी हा दिवा लावल्याने आपल्या जीवनातील अंधार, वाईटता, नकारात्मकता आणि अडथळे दूर होऊ लागतात आणि त्यांच्या जागी शांती, सुख, मांगल्य आणि समृद्धी येऊ लागते असं मानलं जातं. आणि अनेक लोकांना या दिव्याच्या उपायाने खूप सकारात्मक बदल घडल्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, त्यामुळे आपले शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावताना त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती पिवळ्या म्हणजे लाल पिवळ्या रंगाची तुम्हाला बनवायची आहे आणि त्यानंतर अशी दुहेरी कापसाची वात तुम्हाला त्या मातीच्या पंटीमध्ये घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर एक मुठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे, ईशान्य कोपरा आहे, तर त्या ईशान्य दिशेला या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
कारण वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही अत्यंत शुभ मानली जाते आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी या दिशेला दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आध्यात्मिक विकास होतो. तसेच ही जी दिशा आहे त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो. पैसा येण्याचे सर्व मार्ग हे सुद्धा मोकळे होतात आणि आर्थिक वृद्धी जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिशेला हा दिवा लावल्याने घरात शांतता, समाधान ही कायम टिकून राहते. तर हा दिवा तुम्ही लावल्यानंतर कमीत कमी दुपारी 12:30 वाजेपर्यंत तेवत राहील एवढं तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. दिवा लावल्यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने उद्या कार्तिक अमावस्येला प्रत्येकाने आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा दिवा उद्या दुपारी ठीक 12 वाजता लावायचा आहे. दुपारी 12 वाजता आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. गव्हाचं कणिक घ्यायचं आहे आणि ती कणिक म्हणून तुम्हाला कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचा आहेत आणि तांदळावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर 5 अगरबत्ती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 अगरबत्ती आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर तुमच्या पूर्वजांची नावं तुम्हाला माहिती नसतील तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र किमान 11 वेळेला म्हणायचा आहे आणि दोन्ही हात जोडून त्यांची क्षमा याचना करायची आहे आणि काही चुकलं असेल तर तशी तुम्हाला माफी मागायची आहे. प्रत्येक अमावस्येला आम्ही तुमची आठवण काढतो असं सांगायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला उद्या ठीक 12 वाजता दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे आणि त्या 5 अगरबत्ती सुद्धा तुम्हाला त्यांच्या स्मरणार्थ तिथे लावायच्या आहेत. या दिवशी दक्षिण दिशेला हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदत असते आणि पितरांना सुद्धा मुक्ती मिळते आणि तसेच आपल्या पुढील पिढीला सुद्धा ते आशीर्वाद देत असतात असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे आणि दिवा शांत झाल्यानंतर तो उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे आणि तांदूळ सुद्धा नेऊन तुम्हाला झाडाखाली टाकायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील आणि आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यात जो आपण दिवा लावलेला आहे तर त्याखाली असणारी चणा डाळ ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्यासोबतच एक गुळाचा खडा सुद्धा ठेवायचा आहे आणि ही चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने हे 2 दिवे तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्या आपल्या घरामध्ये लावायचा आहे. पहिला दिवा तुम्हाला जितक्या सकाळी शक्य होईल तितक्या सकाळी लावा आणि दुसरा पूर्वजांसाठी, पितरांसाठी दिवा लावायचा आहे तर तो ठीक तुम्हाला 12 वाजता लावायचा आहे. तसेच उद्या संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्याच्या खाली सुद्धा एक दिवा नक्की लावा. हा दिवा लावण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.